मित्रांनो, एकाच शेतामध्ये दोन व्हेरायटी, जमीन सारखी, सगळं सारखं, कोरडवाहू, अंतरसुद्धा सारखं आणि बियाणं लागवडसुद्धा सारखी, परंतु जर फरक बघितला तर खूप मोठी तफावत. नमस्कार मित्रांनो, unknown farmer one nine six nine ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आता आपण जिथं बघत आहोत ही व्हेरायटी आहे अंकुरची चारू. आता हिची लागवड जर तुम्ही बघितली तर साधी सिंपल लागवड आहे ट्रॅक्टरवरती. याच्यामध्ये सोयाबीन घेतलं होतं आणि क्षेत्र जे आहे ते कोरडवाहू आहे. आता तुम्हाला पुढं दाखवतो मी की कशा पद्धतीने त्याला शेंगा आहेत. आता तुम्ही बघू शकता की खूप हलक्या शेंगा आणि कमी शेंगा इथं पाहायला मिळतात. आणि तेच ह्याच क्षेत्रामध्ये म्हणजे याच शेतामध्ये दुसरी व्हेरायटी तुम्हाला दाखवतो, ती पण अंकुरचीच आहे, परंतु ते तेरा सात आहे, म्हणजे अर्ली व्हेरायटी आहे. तर तिचा निश्चितच किती फरक आहे आणि कशा पद्धतीने उत्पादनावर फरक होतो ते आपल्याला बघायचं आहे. तसं पाहिलं तर ही पण चांगली व्हेरायटी आहे, ही पण चांगलं उत्पादन देते, परंतु हिचं जे एकंदरीत फुलं त्याचं शेंगात रूपांतरच रूपांतरित होण्याचे जे न कालावधी आहे तो जास्त असल्यामुळे काय होते की ते पीकही लांबत चालते आणि जसं पाहिजे तसं एकंदरीत रूपांतर होताना दिसत नाही आहे. आणि त्याच्यामध्ये काय होते मग की ते जसं जसं वाढत चालते मग तशी फवारणी होत नाही किंवा काय होत नाही, तर त्याला पाहिजे तसं उत्पन्न आपल्याला होत नाही. आता तुम्ही बघू शकता की कुठं जर बघितलं तर पाहिजे अशा शेंगासुद्धा नाही आहे आणि खालनंसुद्धा याची पाहिजे तशी ग्रोथ नाही आहे. आता याच्यामध्ये अंतर जे आहे ते साडेसात फूट अंतर आहे दोन ओळीतील आणि हे कोरडवाहू क्षेत्र आहे, त्यामुळे पाहिजे तशी ही तूर आपल्याला जुटलेलीसुद्धा दिसत नाही आहे. आता शेंगांचं प्रमाण किंवा फुलांचं प्रमाण किंवा काय ह्या गोष्टी कशामुळे झाल्या काय झाल्या ते आपण सांगू शकत नाही, कारण याच्यामध्ये मेहनत सारखी आहे, त्याच्यामध्ये खतं व्यवस्थापन चांगलं आहे, फवारण्यासुद्धा चांगलेलं आहे, कुठंच कीड तुम्हाला इथं दिसत नाही आहे. आणि तेच सेम सेम क्षेत्रामध्ये दुसरी व्हेरायटी आहे, तर तिच्यामध्ये कशा पद्धतीने लवकर शेंगा पक्क्या झालेल्या आहेत तिकडे आपण आता जाणार आहोत. मित्रांनो, ह्याची व्हेरायटी आहे आपण अंकुरची चारू आपल्या क्षेत्रामध्ये लावलेली आहे, परंतु आपली अर्ली लागवड असल्यामुळे, लवकर लागवड असल्यामुळे काय झालं आहे की चांगल्या प्रकारे त्याच्या शेंगा भरलेल्या अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतात. आता हे शेवटचं एकंदरीत काय म्हणता येईल त्याला धुऱ्याकरचं तास आहे आणि याच्यामध्ये जी व्हेरायटी आहे ही अंकुरची चारू आहे, परंतु ही खूप चांगल्या पद्धतीने आलेली आहे, कारण हे सिंगल लागवड इथं पाहायला मिळते आणि निश्चितच त्याला कशामुळे किंवा काय एकतर दाट लागवड किंवा इतर गोष्टी त्याच्यामुळे ते चांगलं आपल्याला पाहायला मिळते. परंतु त्याच्यामध्येही खूप शेंगा झालेल्या आहेत, कुठं फुलंच आहे, कुठं अजून शेंगा येतच आहे, पापड्या येतच आहे, अशी अवस्था आता पाहायला मिळत आहे. तर तुम्हीसुद्धा सांगा की कशा पद्धतीने तुमच्याही क्षेत्रामध्ये असं कुठंतरी झालं आहे का? आता इथं बघा चांगल्या पद्धतीने शेंगा लागलेल्या आहेत आणि चांगला भरघोस आहे. परंतु तेच जर बघितलं तर दुसरी व्हेरायटी आपण बघायला गेलो तर तिथं त्याहीपेक्षा चांगल्या शेंगा पाहायला मिळतात. म्हणजे टप्प्याटप्प्यात जे काय झालेला आहे इथं कार्यक्रम तो दुसऱ्या व्हेरायटीमध्ये नाही आहे. म्हणून ती व्हेरायटी एकतर लवकर येणारी आणि चांगली. आता इथं बघा इथनंच समजते. आता ही जी आहे इथं तुम्ही बघू शकता की ही अंकुरची चारू एकाच दिवसची लागवड ट्रॅक्टरवरती आणि इकडे अंकुरची तेरा सात. इथं बघा हिला शेंगांचं प्रमाण बघा. आता ला इथंच फरक तुमच्या लक्षात येतं. आणि इथं बघा इथं अजूनही काही फुलंच आहे, काही पापड्याचं आहे, पापड्यांची गळ होत आहे कित्येक ठिकाणी. आता इथं बघा तुम्ही की कित्येक अशा पापड्या याच्यात गळलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि इकडे जर बघितलं तर इथं पूर्ण शेंगा तुमच्या तयार झालेल्या आहेत. सरळ सरळ फरक इथं जाणवते. परत पुढे जसं जसं जाऊ तसं तसं तुमच्या लक्षात येईल की खरंच याच्यात किती तफावत आहे. आता सुरुवातीला ते दोन चार झाडं होते, आता त्याच्यामध्ये ते व्हेरायटी संपली नसेल मग त्याच्यात चारू टाकली. पुन्हा आता इकडे बघा इथं हे चारू आहेत आणि याच्यात तिकडून थोडंसं गेलं तर आपलं काय म्हणता येईल अंकुरची तेरा सात. तर किती फरक याच्यामध्ये जाणवते. आता पूर्ण ओळ आपल्याला दिसली. आता बघा ही अंकुरची चारू आणि ही अंकुरची तेरा सात शेंगा बघा तयार झालेल्या आहेत. एक साधारणतः पंधरा ते वीस दिवस घेईल, कारण पूर्ण पानं सगळे पिवळे झालेले आहे. इकडे जर बघितलं तर हिरवं हिरवंच राहिलेलं आहे आणि अजून चालूच आहे ती प्रोसेस, शेंगा फुलं पानं. आणि इकडे जर बघितलं तर पानं आता सुकलेले आहेत. शेंगा तुम्ही बघू शकता की चांगल्या पद्धतीने आणि लेलेली आहे पूर्ण तूर. खाली जर बघितलं तर स्टेमसुद्धा स्ट्रॉंग आहे आणि वरती खुटल्या किंवा त्याच्या काड्यासुद्धा स्ट्रॉंग आहे. इकडे जर बघितलं तर तुम्ही बघू शकता की कसं राहिलेलं आहे आणि बियाणं सारखंच टाकलेलं आहे. ह्याही उडीत तेवढंच बियाणं आहे आणि याही उडीत तेवढंच बियाणं आहे. तर हा पूर्ण असा याचा फरक आपल्याला इथं दिसत आहे. म्हणून पुढच्या वर्षीसुद्धा आपल्याला लागवड करताना ही व्हेरायटी निवडू एकंदरीत, कारण हे लवकरही येते. आता ही जी काय झालेलं आहे याच्यावर वातावरणाचा परिणाम भरपूर झालेला आहे आणि ह्या व्हेरायटीवर वातावरणाचा कुठलाच परिणाम झालेला आहे ह्या गोष्टी त्याच्यामध्ये लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे ज्या व्हेरायटीवर वातावरणाचा फरक जाणवत नाही त्या व्हेरायटी तुम्हाला शक्यतोवर घेणं आहे. क्षेत्र दोन्ही कोरडवाहू आहे तरी पण हा एकंदरीत बदल आपल्याला दिसते. आणि तिकडे पूर्ण तुम्हाला तूर दिसते की तयार झालेली आहेत, शेवटच्या टप्प्यात आलेली. आणि इकडे फुलं, आता हे फुलं कधी होतील, त्याच्या शेंगा कधी होतील आणि ही तूर वाढेल कधी, आणि निश्चितच मधात जर एखादा पाऊस झाला तर मग ते सुद्धा बोंबलेल. अशा ह्या गोष्टी आपल्याला इथं दिसत आहे. तुम्ही बघू शकता तुमच्या फरक डोळ्यांसमोर आहे पूर्ण फरक. फक्त काय व्हेरायटी चेंज, सगळं चेंज, बोंबललं तुमचं काम. इकडे यांना उत्पन्न खूप सारं होईल एकरी, मी तर म्हणतो आता, कारण याच्यात ओळीत अंतर कमी ठेवलेलं आहे यांनी साडेसात फूट, तर तिकडे पूर्ण तूर लेलेली आहे. आता इकडे बघा की हे ही जी ओळ आहे ही सरळ सरळ आहे आणि इकडे बघा ही लेलेली आहे. आता इकडे जर गेलो आपण तर ते दिसतेच तुम्हाला की पूर्ण अंतर झाकलेलं आहे, काहीच याच्यामध्ये अंतर नाही आहे. बघा पूर्ण पूर्ण इकडे पुढे पुढे जरी गेलं तरी इथं बघा पूर्ण. तर निश्चितच शेतकऱ्यांना अर्ली व्हेरायटीज आणि ज्या व्हेरायटीज तुम्हाला चांगलं उत्पादन देतील त्या व्हेरायटी निवडणं गरजेचं आहे. आता ते जर म्हटलं तर अंकुरची चारू फेल नाही आहे, परंतु तिच्यावर वातावरणाचा भयानक परिणाम होतो. आणि इथं जर बघितलं तर याच्यावर वातावरणाचा कुठलाच परिणाम झालेला नाही, कारण फूल पूर्ण दबलेलं आहे, कुठंच याच्यामध्ये फूल नाही. आणि तिथं जर म्हटलं तर आता हे असं वातावरण, हे वातावरण चेंजेस झाले की तिकडे फुलं सुरू राहतात, पापड्या सुरू राहतात, परंतु त्या भरतात, काही भरत नाही आणि ते गडसुद्धा चालू राहते. परंतु ह्या ज्या शेंगा आहेत ह्या एकाच टप्प्यामध्ये तयार झाल्या आणि भरून एकदम ओके झाल्या इथं बघा. आणि प्रमाण जर शेंगांचं म्हटलं तर खूप प्रमाण आहे, त्यामुळे तुमच्या हा सगळा फरक लक्षात येत. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हीही तुमच्या तूर पिकामध्ये करण्याचं गरजेचं आहे. अजून दुसऱ्या कुठल्या व्हेरायटीज असतील तर त्या सुद्धा तुम्ही सांगा. आता साडेसात फूट अंतर असल्यावर माणसाला चालता येत नाही, पूर्ण हे प्लॉट भरलेला आहे. म्हणून पुढच्या वर्षीसुद्धा आपण याची लागवड करणार आहोत, जेणेकरून एकंदरीत उत्पन्न आणि दुसरी गोष्ट की वातावरणाचा कुठलाच परिणाम न झाल्यामुळे एकंदरीत शेतकऱ्याला हमीदायक उत्पन्न यामधून होते. तेच जर म्हटलं तर ह्या दुसऱ्या व्हेरायटीज म्हणजे जे अंकुरची चारू म्हणा किंवा अजून ग्रीन गोल्ड, अशा कित्येक व्हेरायटी आपण बघितल्या, शेतकऱ्यांच्या ह्याच्यात कमेंट येतात की आमच्या तूर पिकाचं काय खरं नाही समजत आहे, म्हणजे फुलंच चालू आहेत, त्याचबरोबर पापड्याच होत आहे आणि शेंगासुद्धा त्याच्यात आहे. म्हणजे अशीच एकंदरीत सिच्युएशन, काही शेंगा झाल्या, काही पापड्या आहेत, काही फुलं आहेत. आणि आता डिसेंबर उजाडला, त्यानंतर काय जानेवारी पूर्ण याच्यामध्ये जातो का परत, हे असं वातावरण आहे, थोडासा एखादा पाऊस पडला तर अजून पीक किती लांबते बोंबलते हेच आपल्याला इथं म्हणता येईल. तर पुन्हा एकदा मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ही कशा पद्धतीने तूर आलेली आहे, एकंदरीत हिचं उत्पन्न किती होईल, कारण तुम्ही बघू शकता की तुमच्या डोळ्यासमोर सगळ्या गोष्टी आहेत. खूप चांगल्या पद्धतीने आणि क्वालिटीची ही तूर इथं पाहायला मिळते आणि निश्चितच हे खूप जास्त असं उत्पन्न देईल असं सुद्धा आपल्याला वाटते. तर मित्रांनो, भेटूया नवीन काहीतरी घेऊन. तुम्ही कमेंट करा कशा पद्धतीने तुमची तूर आहे, तुमच्या तुरीमध्ये निश्चितच कशा पद्धतीने शेंगा आहेत, कुठली तुमची चांगली व्हेरायटी असेल तर चांगले कमेंट करा की ही ही व्हेरायटी तुम्ही लागवड केली पाहिजे आणि हमीदायक उत्पन्न घेतलं पाहिजे. कोरडवाहू असल्यावर हिला किती उत्पन्न होईल हे उत्पन्न तयार झाल्यानंतर आपण तो व्हिडिओ टाकूच. त्याचबरोबर इतर वाणांना कसं उत्पन्न झालं हे सुद्धा टाकू.
आणि निश्चितच शेतकऱ्यांना फायदा होईल असं काहीतरी कुठलं तरी चांगलं बियाणं, जे की हे अंकुरचं तेरा सात लवकर येणारं, वातावरणाचा कुठलाच परिणाम न होणारं बियाणं जर लाव लागवड केली तर त्यालासुद्धा कुठल्याच ह्या अशा अडचणीला सामोरं जायचं काही एक कारण नाही आहे. तर मित्रांनो ठीक आहे, मग भेटूया नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.